तिच्या आईने पाठीमागून येऊन मला जे ढकललं जोरात आणि चार चार जणी, तिचा नवरा, तिचा मुलगा, ते सगळे चारी जण मला मारायला टेपले.
अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही.
पन्नास ते साठ बंगाली बांगलादेशी लोक आहेत आणि इथे ते सगळा व्यवसाय करतात.
आज हिला मारलं, उद्या दुसऱ्या कोणाला पण मारू शकतात.
कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये.
मुंबईमधलं भाऊचा धक्का हे बंदर मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांसाठी हक्काचं ठिकाण, पण याच त्यांच्या हक्काच्या ठिकाणी अनेक वर्षांपासून, मागील तीस ते पस्तीस वर्षांपासून मत्स्य व्यवसाय करणाऱ्या अनेक कोळी महिला आहेत, कोळी बांधव आहेत, पण मागील पाच ते सहा वर्षांपासून याच कोळी बांधवांना त्यांच्या ह्या बंदरापासून किंवा बंदरात मासे विक्री करण्यापासनं काही बांगलादेशी आहेत त्यांचा मात्र विरोध होतोय, सतत त्रास होतोय. आणि याच संदर्भात या कोळी बांधवांना काहीच दिवसांपूर्वी मारहाण सुद्धा करण्यात आलेली होती. आणि नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे तेच ह्या कोळी महिलांकडनं जाणून घेऊया.
मी पस्तीस वर्षापासून इथे काम करते आहे. इथे एवढी वर्षात कधी असं हे झालं नाही, पण आता ह्या चार पाच वर्षात हे बंगाली एवढे झाले आहेत की एका बांगलादेशी एवढे झाले आहेत की एकाचे नातेवाईक जवळजवळ आठ आठ दहा दहा जण येतात. प्रत्येक प्रत्येक जण येतात, आठ आठ दहा जण. म्हणजे आता तुझे कुटुंब आहे तर तो तुझा मुलगा, जावई, नातू, बहीण, भाऊ सगळे सगळे येतात. म्हणजे प्रत्येक कुटुंबाचे जवळजवळ दहा दहा मेंबर आहेत. मग इथे जवळजवळ किती पन्नास ते साठ बंगाली बांगलादेशी लोक आहेत आणि इथे ते सगळा व्यवसाय करतात. मग त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी मी बसले होते, अं, नाही सॉरी, मी तिला काय त्या ताईला सांगितलं, आज तू दोन पत्रिका लावले का, आपण एकच नेहमी लावतो, तू दोन का लावले? हा मी लावेल, जा तुला काय करायचं, जा काय करायचं ते कर. तो तेवढंच बोलली. त्यासाठी तिच्या आईने पाठीमागून येऊन मला जे ढकललं जोरात आणि चार चार जणी, तिचा नवरा, तिचा मुलगा, ते सगळे चारी जण मला मारायला टेपले, माराय मारहाण करायला मला. ते लोक मग पोलीस ठाण्यात गेले, तो तक्रार वगैरे घेतली माझी, पण ते आधी थांबा थांबा तिची तक्रार तिची घेतो, म्हणजे क्रॉस कनेक्शन घेतलं. मग आपल्या हिंदू लोकांचं आधी ऐकायचं का आधी बांगलादेशीचं ऐकायचं? मी एवढी त्यांना सांगते, ओ साहेब ते बांगलादेश आहेत, बांगलादेशी. हो ते आम्ही बघू, आम्ही बघायचं, आमचं काम आहे ते, तुमचं काम नाही म्हणत. उलट मला असे बोलायचे, ते बांगलादेशी ते आम्ही बघतो, तुम्ही बघायचं ना गरज नाही. आणि लेडीज पण म्हणजे आपण बोलायचे ना काय लगेच ओरडायच्या लेडीज लोक, ओ गप्पा बसा, तुम्हाला एकाला बोलायला लावलं, एकालाच बोला, ती बोलते ना तुम्ही मध्ये बोलायचं नाही. म्हणजे आपलं एकदम इन्सल्ट करून टाकतात, म्हणजे आपण अक्षरशः रडायला नाही ते अशी परिस्थिती वागवतात ते लोक. येलो गेटला पोलीस. आम्हाला एवढंच पाहिजे की आम्हाला सपोर्ट करावा प्रत्येक बाबतीत. आम्ही सांगणार की साहेब लोक हे बांगलादेश येतात, आम्हाला सतवतात, तर तुम्ही येऊन सपोर्ट आम्हाला सपोर्ट द्या, एवढीच आमची इच्छा आहे. बाकी आम्हाला सहकार्य द्या, बाकी आम्हाला काही नको. आम्हाला तेवढं सपोर्ट दिला ना तेच आम्हाला पुष्कळ.
आम्ही पंचवीस तीस वर्ष आले ते मी आता कामं करते, म्हणजे बाजारात येते मच्छी विकायला. आणि हे बांगलादेशी आता पाच सहा वर्ष आले पाच सहा वर्ष. पण हे लोक काय करतात माहितीये का, पहिला हे लोक असं कोलबी सोलायचे आणि असे ते बगे वगैरे लावायचे आणि हा लोडिंग वगैरे माल लोडिंगला वगैरे जायचे.
लोडिंग करायची.
आणि आता हे लोक काय करतात, मच्छी विकायला बसतात. मच्छी विकायला बसतात, आ, जाऊ दे गरीब आहे म्हणून आपण सोडून देतो, बोलत नाही. पण आता ते काय करतात, वरचढ करतात. ते आम्ही एक फळा लावतो तर ते चार फळे लावतात. आणि लिलावात असलं ना मच्छी घेताना तेव्हा आपण काय करतात, ते आपल्या वरचढ वरचढ करून आम्हाला मच्छी घेऊन देत नाही. हे चार पाच वर्ष झालं आता हे सगळं सुरू झालं.
मग ह्या संदर्भात तुम्ही इकडचे पोलीस आहेत किंवा जे काही अधिकारी आहेत?
ह्या संदर्भात आम्ही आम्ही गरीब म्हणून सोडून दिलं. आम्ही जास्त कोणाला असे बोलले नव्हते, जाऊ द्या चला जाऊ द्या, तर त्यांचे पण दोन रोजी रोटी चालते म्हणून आम्ही विचार केलेला. पण आता कसं हिला मारलं ना बहिणी, तिला मारलं ना, त्यावेळेला आम्ही पण नव्हते. आणि हिला एका आज हिला मारलं, उद्या दुसरं कोणाला पण मारू शकतात ते. त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे की आमच्यावर जेव्हा ते भांडायला येतात, मा- प्रसंग येतो तेव्हा तुम्ही आमच्या बाजूने उभे राहा. आमची एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
मागील पाच ते सहा वर्षांपासून बांगलादेशी घुसखोरांकडनं जो होणारा त्रास आहे त्याच संदर्भात मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्याकडे सुद्धा इकडच्या कोळी महिलांनी तक्रार दाखल केलेली होती, त्यांच्यापर्यंत ही तक्रार पोहोचवलेली होती. आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर नितेश राणे यांनी सुद्धा या भाऊचा धक्का ठिकाणी येत काही पाहणी केलेली होती आणि इकडचे जे सुरक्षा व्यवस्था आहे किंवा सुरक्षा रक्षक आहेत, पोलीस आहेत, यांना सुद्धा कठोर आदेश त्यांनी आहेत ते दिलेले आहेत.
इथे जी एक घटना घडली, जिथे इथे काही बांगलादेशी आणि रोहिंगे इथे येऊन अवैध पद्धतीने इथे आमच्या कोळी बांधवांना मच्छी विक्री करायला देत नाहीत. एका आमच्या भगिनींवर हात उचलणारी उचलण्याची त्यांनी हिंमत केली. त्यानुसार त्यांनी आम्हाला तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुसार आमच्यासारखे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज इथे त्यांच्या समर्थनात आम्ही जमलेलो होतो. इथे आमची स्पष्ट भूमिका आहे. आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने अतिशय कडक नियम बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या संदर्भात आमच्या देशामध्ये लावलेले आहेत. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये अशी स्पष्ट भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची असल्यामुळे अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही. आणि तीच इशारावजा धमकी देण्यासाठी मी इथे आलेलो होतो. आमच्या स्थानिक हिंदू समाजाच्या कोळी बंधू भगिनींना कोणीही वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचा पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे ह्याची माहिती देण्यासाठी मी इथे आलो होतो. यापुढे या भाऊच्या धक्क्यावर होणाऱ्या प्रत्येक बारीक गोष्टीवर मी स्पष्ट झाले, एका कराचीमध्ये असलेलं बंदर नाही, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं बंदर आहे. आणि म्हणून इथे अगर हिंदूंना कोण त्रास देत असेल तर त्यांना कराची, पाकिस्तान आणि बांगलादेशवर कसं पाठवायचं ना हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि दोन पायावर पाठवायचं नाही हेही आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची घटना पुढे आम्ही खपवून घेणार नाही ही भूमिका मांडण्यासाठी मी इथे आलो होतो. जी का आता माहिती भेटली की बेंगालवरून हे येतात खोटे कागदपत्र बनवत असतील तर ते प्रत्येक कागदपत्र तपासलं जाईल आणि त्यांना परत त्यांच्या त्यांच्या अब्बाकडे पाठवण्याचं नियोजन आणि कार्यक्रम केला जाईल.
मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी भाऊचा धक्का या ठिकाणी येत इकडच्या कोळी महिलांचे नेमके काय प्रश्न आहेत ते ऐकून घेतलं आणि त्यानंतर शासनाला सुद्धा किंवा ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांना सुद्धा कठोर कारवाई करण्याचे जे निर्देश आहेत ते मंत्री नितेश राणे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे तीस ते पस्तीस वर्षांपासून ज्या कोळी महिला, जे कोळी बांधव या ठिकाणी व्यवसाय करत आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे आणि जर का या पद्धतीचा त्रास भविष्यात झाला तर राज्य सरकार म्हणून आम्ही सुद्धा कठोरातलं कठोर शासन त्यांना करू, अशा पद्धतीचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात भाऊचा धक्का या ठिकाणी असलेल्या या कोळी महिला आहेत त्यांचा त्रास कमी होतो का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.